सावनेर तालुक्यातून वाहत असलेल्या कन्हान नदीच्या घाटांचे लिलाव तात्काळ सुरू करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू केलेल्या ऑनलाईन डेपो तात्काळ सुरू करून रेती उपलब्ध करून देण्यात यावी. घर व इतर बांधकामांकरिता अर्जदारांच्या मागणीनुसार किमान 3 दिवसात रेती उपलब्ध करून द्यावी. सावनेर तालुक्या सीमेलगत असलेल्या छिंदवाडा मध्य प्रदेश घाटावरील रेतीचे तालुक्यात झिरो रॉयल्टीवर परिवहनाची परवानगी देण्यात यावी. या मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले.
तारखेला आपण या संघटनेतर्फे, मजदूर संघटनेतर्फे आज आपण तहसील ऑफिस, SDO office या कार्यालयात सगळ्यात ज्यांना ज्या कारणाने त्रास होत होता अशा 2.5 वर्षात 2 वर्षापासून आपला त्रास कुठेतरी आपल्या मायबापांना सांगावा या इच्छेने आपण सगळे मजदूर बंधू आणि भगिनींनो या मोर्चात सामील झाले. आपल्या मनातली जे काही अडचण आहे हे कुठेतरी SDO office मध्ये आपण त्यांना आपल्या सांगितलं पाहिजे. आमच्यावर जे भूकमारी आली आहे या भूकमारीचा त्रास कसा होतो या जनाक्रोश मोर्चातून आपल्याला, सरकारला आणि या प्रशासनाला हे दिसलेच असेल की ज्या जनतेने या लोकांनी आपल्याला जो प्रतिसाद दिला आणि या तहसील प्रशासक कार्यालयावर सगळे आपण मोर्चा घेऊन सहभागी झाले, त्याबद्दल मी प्रथम सगळ्यांचे आभार मानतो. आमच्या अशा मागण्या आहे की कित्येक दिवसा 2 वर्ष 2.5 वर्षापासून ज्या रेतीचा तुटवडा काही कारणास्तव राजकीय पक्षाने करून आणलेला आहे त्याला कुठेतरी आमच्या गरीब मायबापांना आपण न्याय द्यावा आणि आम्हाला आमचे पोट भाकर हे नियमितपणे मिळावी या कारणाने आम्ही हा आज आपल्या कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. आम्ही आमचे प्रतिनिधित्व काही लोक आमचे SDO साहेबांना भेटून, तहसीलदार साहेबांना भेटून आम्ही आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या ह्या कार्य आज आम्ही आपल्या सगळ्या संघटनेतर्फे आज केलेलं आहे. असं आहे, आमच्या अगदी सावनेर या बाजूने 8 किलोमीटरवर नदीचे नद्या आहे, मोठाले घाट आहे, सगळं असून सुद्धा जे भाकर पोळी असून आमच्या घरासमोर आमच्या काय म्हणते ताटात असून सुद्धा आम्हाला ते भेटत नाही. याच्यापेक्षा मोठं कुठलंही म्हणजे दुर्भाग्य आमचे नाही आहे. अशा ह्या व्यथेतून आम्ही आज ह्या मोर्चा आक्रोश, जन आक्रोश मोर्चा, ह्या जन आक्रोश मोर्चा म्हणण्यापेक्षा आमच्या हृदयातला त्रासाचा मोर्चा आहे असं आम्हाला म्हणण्यात काही भाग पडणार भाग काही राहणार नाही. आज या MP पासून इतके आजूबाजूला 10 किलोमीटरवर रेती जाते.